हा, बघा मंडळी, चिवणी वलगन लागलेली आहे. एक नंबर राबोलीची चिवणी. मला तर वलगन लागलेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आलोय चिवणी पकडायला. बघूया व्हिडिओमध्ये काय मजा येते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता एक होडी चालली जालं उचलायला आणि आपण तिथे चाललोय. बघा, मिगेश आणि पप्पा गेले जालं उचलायला आणि रोशन आणि मी त्या किनारी चाललो जालं उचलायला. बघा, तिथे बुशी पण मांडलेत, कारण की आज पाणी पडलेला, चिवणी पडतीनच. चला, आता जालं उचलून घेऊ आपण. तर मंडळी, आता सुकती लागलेली आहे. आता दर्याचा पाणी उतरायला लागले. आता आपण जालं उचलून घेऊ, कारण की सुकती लागल्यावर चिवणी उतरतील. चला, आता जालं उचलून घेतो. बघा, रोशन आणि मी जाला इथे उचलायला, तिथे पप्पा आणि मिगेश येतो तिथून. चला. आजचं वातावरण मस्त आहे की थंडगार आहे. तर मंडळी, वाण उचलून झालेला आहे. आता थोडा वेळ थांबणार आहे. आता बोचकं वरून ठेवतो, अशी वॉल मारतो ना, दाखवतो काय मिळते ते. मंडळी, मिगेश आहे. आता आपण ते झालेला रशी बांधले, ती वाली आपण बोचक्याला बांधतो. हा, दार मोठा आहे ना. बघूया मग काय ते. मिगेश अशी थोडी तर रस्सी वरली तर फासा बंद होतो. आता सुकती लागेल तशी शिवणी उतरत जातील. बघू काय मिळते आज. चिवणा आले, चिवणा आले मंडळी. ए, धारावीमध्ये येऊ दे चिवणा. सोड मिगेश रशी. बघा मंडळी, चिवणा आले. काय चिवणा दिसतात रिंगवर. बघा मंडळी, चिवणे आले.
मस्त की पहिला वल वाली सोडू राहिलं, सोड. मधीच बांधले, असं त्रास नको. हा, एक नंबर चिवणी आहे. बघा मंडळी, चिवणी एक नंबर चिवण्या. बघा, चिवणी अटकले, वावने वाटवलाय. बघा मंडळी, बोट येते, भरपूर लेट आले. बघा, काट्या तोडीत आली आता वाण्यामध्ये. बघा, झालं बिलं बघणार ना, डायरेक्ट येते बोट.
झाला पण नाही खाली, तो पण नाही बघत. चलो.
बघा.
आतमधून सुटले.
दोन बांबू तोडले. तर मंडळी, परत एकदा वॉल मारायला घेतलाय, आता बघूया काय मिळते. 5 मिनिटं झाली वॉल मारायला घेतलं. मंडळी, मोठी मोठी चिमणी वलगन लागली. ए रोशन, वलगन लागली नदीला ना पोरं निघाली. मस्त की मंडळी, परत वाला एकदा वॉल आलाय. असं नाही, 5 मिनिटामध्ये मारलाय. बापा बापा. उभा घेतला, आडवा निघाला ना व्हिडिओ उभा ये.
उपाय.
आय शपथ. दाखव गिरमत चिवणे. चिवणी साईज बघा, काय कडक साईज आहे.
आता तुला काढायला
बघा मंडळी, चिवण्याची साईज बघा, फुल गाबोली दणदणीत. मी जशनी वापर केली सोडो. हा, गेली कशी हात नाही लावायला, चावीन नाही तर ना, त्याला पकडच नाही. देखो. तर मंडळी, पुन्हा एकदा बॉल मारायला चाललोय आपण. मस्त की मोठी मोठी चिवणी भेटली आपल्याला.
एक नंबर वन.
हा डबल
डबल चिवणी आलेली आहे मंडळी.
नाही असं तुला
अटकले काय
करत नाही. तू साईड तू साईड काय तू साईड बघ.
गाठ अटकली.
अंदर ते.
जास्त वेळ थांबलो पण नाही मंडळी. चिवणी मस्त आहे.
बिया.
तर मंडळी
मुलगा आता
प्रॉपर फिश चेंड मासा आपण सोडू.
अरे
चिवणी बघा, रावलीची चिवणी. मला तर वलगन लागलेले आहे. दादूस, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण तुला भेटायला आलोय मी. Thank you. परत चाललोय वर मारायला. हे बघा, पाणी टाकलंय तुझे. हा, चला मंडळी, परत एकदा बॉल मारू. आता रोशन आलाय साईडला बाजू. नजर हटली तर दुर्घटना घडली आहे.
कोबरा हिला ते गाडा खटला का नाही समजला? बाबा बाबा खटलो
वरती होती पाठी पण गेली. तो लांब चालेल बाबा, लांबच ते चालेल. आता उलट बरोबर येते बघा.
हा.
बाबा वलगर कडक मंडळी, वल बघा कायलाय. पाऊस चिवण्याचा दिसता. एक नंबर वला
हा,
बाबा. उचलेन तर बरा.
मोठा आहे. वर मोठा आहे. होता मग करायला.
उचलेन उचलेन उचलेन.
उचल. उचल, हा बा.
दिसायला वाटे, दिसायला वाटे.
हो.
तर मंडळी, एक नंबर वाला आवाज बघा काय करते.
एकदम कडक. ला. एक अटक गई है.
क्या?
दो, एक है.
बाबा ना का?
बड़ी वाली.
बाबा ना ना.
खेलेंगे वाला थी ना.
जीवनी लाल जवाब काय मार.
तर मंडळी बघा, मस्त की चिवणी आलेत.
गिरीन जायला पाहिजे ना.
बघा, मस्त चिवणी आले. तर मंडळी, मस्तपैकी चिवणी आले, अजून भरपूर येतील.
खाली वर.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू, आज जाम मजा येणार आहे. एक नंबर बोलायला आहे. मंडळी, पुन्हा एकदा नशीब चमकले आहे. काय रोशन, काय बोलते आता? काय येईन
तर काय,
रातची वावायची.
रात्री आली होती मोठी.
वावायची.
बघायचं आता.
वावायची तर काय पळची तू.
काय
बघा, असं गाठ तुटली वाटते तर दिला दिला आयला भरपूर.
नाही.
मस्त आहे, वॉल मारायला एक नंबर आहे.
चिवणी चिवणी.
हा बघा मंडळी, चिवणी वलगन लागलेले आहे, एक नंबर.
ला आला आला आला.
टाईट टाईट
अटकले ती रस्ती तर दे दे. बरोबर ते
अटकलेली.
अटकलं, काटा अटकतं ते थोडं.
तीन आहे, अजून दोन आहे.
असं चिवण्या
अटकली अटकली.
अटकली नाही, डायरेक्ट झटका लागतो. ते नशीब काटा ताणून नाही चिवणी नाही बाबा.
अडकली.
बघा बघा मंडळी, मस्त की चिवणी आली आपण आज. आता तेलामध्ये भरायला घेतले
लांब लागू मला.
की मार्केटमध्ये चालली चिवणी विकायला. चल पटकन घे भरू दे. डब्बा आहे दुसरा
व्हाईट वाला डब्बा आहे का बघ.
व्हाईटवाला तेल असं आहे डब्बा. पक्की चिवणी ना बाप्पा, पक्की चिवणी.
ए, पकड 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 पकड.
दोन ठेल्या आवरू नको, एकच ठेले, एक टाकू आहे.
बघायचं.
चल आता बंद करतो.
त्याला भरून चिवणी निघाली याच्यामध्ये हा.
पाणी
तर मंडळी आता माहोर देऊनची परत चाललोय, बघूया काय मिळले त्यांना. टाइम झालं, पाणी पण सुकला अर्धा. चला आज दिवस चांगला आहे काय रे रोशन?
आज एकदम जाम मजा आहे. व्हिडिओ मधून कंटिन्यू राहा, खतरनाक मजा येणार आहे आज आपल्याला.
चला खतरनाक मजा येणार आहे. चला
चला मग.
आम्ही गेलो कस ना बोलायला अर्धा टप, म्हणजे अर्धा टप जास्त बोलायला
उरला उरला.
पोचीन ना गाडा. बापा बाबा
अरे,
हाय हाय हाय.
नाले माल छोटा चुना है.
मस्त जीवन आहे. बघा मंडळी, मेघेश आणि रोशन कचरा काढायला गेलाय. इथे कचरा कमी आहे, इथे कचरा भरपूर होता, काढला. अजून कचरा येते. चिवणा पकडले मेघेशने. बघा आपली चिवणी केवढी झाली. व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, कारण की पप्पा आणि मिगेश वॉल मारायला होते, तेव्हा आपण मावरा किती गेलेलो. बघा मंडळी कचरा बघा केवढा आहे. तर झाला खाली करीत करीत चाललोय. ते मी काट्या सोडतोय, पप्पा तिथे काट्या बांधतात. कचऱ्याने भरले झालं. मिगेश कचरा काढतोय, रोशन तिथे कचरा काढतोय. तर मंडळी बघा होडी भरले ना, लाचचा वॉल रोशन मारते.
भाई रोशन भाई, रोशन भाई वडलं मारे.
हिंदी बोलत शिकवते.
मग काय हिंदी बोला रोशन भाई वर मारे.
बघू काय येते रोशनचे नशिबात. तानव तानव रशी वाली तानव ते घे नीट हा नीट.
उठाव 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 उठाव. हा झाला.
कचरा पक्का यायला आता. आ रोशन, चिवणी वलगान वलगान. आपल्या ना बारका बारका पाहिजे होता, आमच्यासाठी बारका वल दिले आणि मोठं मारलं. वडा होता काय?
हा.
मग काटा लागेल नीट बघ. गाव मंडळी मस्त की चिवणी आली तर रोशनला केवढी आली आता समजे. जायला जेवायचं काम.
बरोबर आहे.
पाची गाठ सोड पहिला, ती सरगाठ आहे ती बांधलेली सडक. घेतो घेतो. हा बस होता काय सोडव या हाताजवळ रशियल बघ दोन मार्क.
सुट्टे. कचरा पण यायला.
आता चिवणी देऊन चाललोय, आता परत चाललोय जाला दाबायला. ही मेहनत असते, दुपारपासून फेराच मारतोय. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.